ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. ओम तत्सत मंत्राचा विनियोग भाग दुसरा, ओव्या आहे तीनशे पन्नास ते तीनशे छप्पन्न. ज्ञानदेव ओम तत्सत या मंत्राचा विनियोग कसा करायचा ते का माहीत असावं लागतं त्याचे स्पष्टीकरण करत आहेत. अगा अन्न आणि भूक पासी असे परी देख, जेवू नेनता बाळक लंघनाची की.
विचार कर अर्जुना, जवळ अन्नही तयार आहे आणि भूक देखील लागलेली आहे, तरी तान्ह्या मुलाला जेवावे कसे हे कळत नसल्यामुळे जसा उपवासच घडेल.
का स्नेहसूत्र वैश्वानरा जाली याही संसारा, हातवटी नेणता वीरा प्रकाशू नोहे.
अथवा अर्जुना, तेल, वात व अग्नी हे एकत्र झाली असता जर दिवा लावण्याची युक्ती माहीत नसेल तर प्रकाश होणार नाही.
तैसे वेळे कृत्य पावे, तेथीचा मंत्रूही आठवे, परिव्यर्थ ते आघवे विनियोगे विण.
त्याप्रमाणे योग्य वेळेवर योग्य कर्म करण्याचा प्रसंग आला व त्या कर्मसंबंधाचा मंत्रही आठवला, परंतु ते सर्व विनियोगा वाचून व्यर्थ आहे.
म्हणून वर्णत्रयात्मक जे हे परब्रह्म नाम एक, विनियोगू तू ऐक याचा आता.
म्हणून तीन शब्दांचे जे हे परब्रह्माचे नाव आहे, या ब्रह्मनामाचा कर्माच्या ठिकाणी विनियोग कसा करावयाचा ते तू आता ऐक.
तरी या नामीची अक्षरे तिन्ही, कर्मा आदी मध्य निदानी, प्रयोजावी पै स्थानी इही तिन्ही.
तरी या नामाची जी तीन अक्षरे आहेत ती कर्माच्या आरंभी, मध्ये व शेवटी या तीन ठिकाणी योजावी.
हेची एकी हातवटी घेऊनी हन किरीटी, आले ब्रह्मविद भेटी ब्रह्माची ये.
अर्जुना, हीच एक हातवटी घेऊन ब्रह्मवेत्ते ब्रह्म साक्षात्काराला प्राप्त झाले.
ब्रह्मेसी होवा वया एकी, ते न वंचती यज्ञादिकी, जे चाळवले ओळखी शास्त्रांची.
शास्त्राला जाणून जे बोलतात ते आपले ब्रह्माशी ऐक्य होण्याकरता यज्ञादिक कर्मांचा त्याग करीत नाही.
ज्ञानदेव ओम तत्सत या मंत्राचा वापर कसा करायचा ते का माहीत असावे लागते ते नानाविध दृष्टांतांनी स्पष्ट करत आहेत. कारण पुढील चार श्लोकात भगवंत हा विनियोग कसा करायचा ते सांगणार आहेत. ज्ञानदेवानी कापुराचे दागिने, सज्जनांचे आगमन, आणि सोन्याचे व जडावाचे दागिने वगैरे काही उदाहरणांनी ओम तत्सत मंत्राच्या विनियोगाची आवश्यकता स्पष्ट केली होती. आता ते आणखी काही दृष्टांत देत आहेत. अन्न तयार आहे, भूकही लागली आहे, पण तयार अन्न खायचं कसं ते माहीत नसेल तर तान्ह्या मुलाला उपवासच घडेल. ज्ञानदेवाने तान्ह्या मुलाचा दृष्टांत दिला आहे. पण असे अन्न कसे खायचे माहीत नसेल तर मोठ्या लोकांनाही उपवास घडेल. आता हे जरा विचित्र वाटेल, पण आपल्याला कधी माहीत नसलेले पदार्थ आपल्या पुढे आले तर आपलीही अशीच अवस्था होईल. दिवा लावायचा आहे, तेल, वात व अग्निसुद्धा जवळ आहे, पण दिवा कसा लावायचा हे माहीत असावं लागतं, नाहीतर अंधारात चाचपडत बसावं लागतं. थोडक्यात ओम तत्सत या नामाचा सात्विक कर्मात कसा विनियोग करायचा ते माहीत असेल तरच ते कर्म मोक्षाचा मार्ग दाखवू शकेल. ज्ञानदेव सांगतात की या मंत्रामध्ये तीन अक्षरं आहेत, ती कर्माच्या आरंभी, मध्ये व अंती योजावीत. या मंत्राचा विनियोग करण्याची ही हातवटी आहे. या नामाचा जप करायचा नाहीये तर त्यातील तीन शब्द कर्मामध्ये वापरायचे आणि ही हातवटी माहीत असेल तर ब्रह्मप्राप्तीकरता यज्ञादिकांचा त्याग करावा लागत नाही. ते न वंचती यज्ञादिका असं म्हणून ज्ञानदेवाने पुन्हा आपली टीका अर्जुनाच्या न लढण्याच्या निर्णयाशी आणून ठेवलेली आहे. अर्जुनाला युद्धाख्य कर्माने पापाची भीती वाटत होती, म्हणून तो त्या कर्माचा त्याग करू इच्छित होता. पण ज्ञानदेव सांगतात की अशा हातवटीने कर्म केले की यज्ञादिक कर्मांचा त्याग करण्याचा मार्ग स्वीकारावा लागत नाही. स्वधर्माने जे प्राप्त कर्तव्य आहे ते कर्म करावे व या मंत्रातील तीन अक्षरांचा विनियोग त्या कर्माच्या ठिकाणीच करावा. म्हणजे नरके नियतम वासो असे जे अर्जुनाला वाटत होतं त्याची चिंता करण्याचं कारणच नाही. या उपायाने सरळ मोक्षाचा मार्ग आक्रमता येतो. पुढे भगवंत या मंत्रातील तीन अक्षरांचा विनियोग कसा करायचा आहे ते चार श्लोकात सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.